या वारकरी संतांच्या तमाम भावी भक्तांना, माझ्या बांधवाला, माझ्या माता भगिनींना विनंती आहे, एक 2-3 मिनटं कुणीही उठण्याचा प्रयत्न करू नये. मी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो, कारण पुढचं उद्याचं नियोजन काही सांगायचं असते. आत्ताच आपण सर्वांनी आदरणीय वंदनीय पूजनीय महाराष्ट्रातील थोर विभूती प्रकाश महाराज बोधले यांचं सुश्राव्य असं चिंतन श्रवण केलेलं आहे. या जगद्गुरु तुकोबरायच्या अभंगावर सुश्राव्य असं चिंतन मांडलेलं आहे. तुम्हाला हसत ठेवत खरा बोध त्यांनी या ठिकाणी आपल्याला केलेला आहे. महाराजाबद्दल बोलायचं झालं तर नाव त्यांचं प्रकाश आहे आणि नावाप्रमाणे त्यांनी तमाम महाराष्ट्रभर बुद्धीमध्ये प्रकाश पाडण्याचं काम केलेलं आहे. त्यांचं आडनाव बोधले, बोधाने तृप्त झाले म्हणून नाम बोधले. खरं पाहिलं तर बोधले घराण्याचा इतिहास पाहिला तर त्यांचं आडनाव जगताप आहे. जगासाठी ताप घेणारे जगताप. आणि पांडुरंगाची कृपा त्यांच्यावर झाली, मानकोजी बोधले, शिवाजी बोधले या महात्म्यावर. तेव्हापासून जगताप नाव संपलं आणि बोधले हे नाव पडलेले बांधवांनो. आणि या विभूतीने महाराष्ट्रभर आपल्याला माहीत आहे फार मोठमोठे सप्ते केले. देहूमध्ये मोठा सप्ताह केला, आळंदीला केला, दिल्लीच्या रामलीला मैदानावर केला. म्हणून असं कार्य सुद्धा सामान्य व्यक्ती करू शकत नाही, असामान्य व्यक्तीच हे कार्य करू शकते. मी जवळून पाहिलंय, प्रकाश महाराजांचे चुलते वैकुंठवासी रामचंद्र बोधले महाराज उर्फ आबा, पाचंग्री या ठिकाणी पाटोदा तालुक्यामध्ये मूर्ती स्थापना होती. तर आबांच्या मूर्ती स्थापनेला माऊली महाराज बोधले महाराजांनी आणले होते. आबांची मूर्ती स्थापना बोधले महाराजांनी माऊलींच्या हाताने केली. त्यावेळेस मी समक्ष होतो तिथं. माऊली दादा सातत्याने म्हणायचे, बोधले बाबा, बोधले बुवा. खूप महाराजांवर सुद्धा महाराजांनी, माऊली दादांनी खूप प्रेम केलेलं आहे. आणि त्या प्रेमास्तव तात्या नारायण भाऊ या ठिकाणी महाराजांना बोलवतात. गोड उत्कृष्ट अशा प्रकारची सेवा या ठिकाणी दिलेली आहे. सर्व भाविक भक्तांच्या वतीने महाराजांना कोटी कोटी धन्यवाद देतो. आणि बांधवांनो, का भूमीचे मार्दव सांगे कोंभाची लोलो, तैसे नाना आचार गौरव सुकुलीनांचे. जमिनीतलं पीक जमिनीची ताकद सांगत असत. माऊलीनी एवढं पुण्य या ठिकाणी पेरलेलं आहे आणि ते पुण्य तुमच्या आमच्या महान माणसांच्या रूपाने हे सत्कार्य करण्यासाठी ते पुण्य या ठिकाणी फळाला आलेले आहे. बांधवांनो, संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये सगळी नुसती चर्चा फक्त चाकरवाडीची. काल सप्ताहाची सुरुवात करण्यासाठी तात्यांनी भाऊंनी बोलवलं होतं, मी आलो होतो. आणि सकाळी गेलो तर आमच्या माता भगिनींच्या डोक्यावर सगळं सामान घेऊन झुंडीच्या झुंडी इकडे येत होत्या. आज कथेचा महा पुराण कथेचा, शिवपुराण कथेचा हा पहिला दिवस असताना सर्वत्र लोक बाहेर पाहतात मोबाईलवर की सगळे लोक हे मंडप भरून सुद्धा बाहेर बसलेले. म्हणून का भूमीचे मार्दव सांगे कोंभाची लवलव, तैसे नानाचार गौरव सुकुलीनांचे. अरे किती माऊलीने आपल्याला प्रेम दिलं. माऊलीच्या पुण्याईच्या बळावर तात्याकडून, भाऊकडून आणि तुमच्या आमच्या सद्ग्रस्त बांधवाकडून हे महान कार्य या ठिकाणी होतंय. आणि जगाच्या इतिहासात याची नोंद होईल, लक्षात ठेवा. वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये याची नोंद झाली पाहिजे. अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे तात्या. कारण पहिल्या दिवशी ही परिस्थिती आहे.
शेवटी शेवटी तर जाधव महाराज, तुम्हाला चॅनलवरच दाखवावं लागेल सगळं. असो, मी माझ्या सर्व बांधवांना, माता माऊल्यांना या ठिकाणी विनंती करू इच्छितो. या ठिकाणी आपण माऊली दादांकडून काय घ्यायचं? तरने को लिंता, डूबने को अभिमान, लेने को हरिनाम आणि देने को अन्नदान, एवढंच घ्या, तुमचं कल्याण झालं म्हणून समजा. आणि जाता जाता मी सातत्याने सांगत आलोय आणि सांगत राहणार आहे आणि आजही सांगतोय, माऊलीने काय केलं? सेवेकडं तन लावलं. कीर्तनाच्या माध्यमातून, अन्नदानाच्या माध्यमातून या तनाने सेवा केली. तन म्हणजे शरीर. सेवेकडं आपण एक तन लावा, अखंड भगवंताकडे मन लावा आणि जमत तेवढं सत्कार्याकडे धन लावा, तुमचं सार्थक झालं. ध्यानात ठेवा. अरे, संसाराचा केर कचरा सोबत येत नाही, हा सगळा झूट आहे. संसार तेरा घर नहीं, दो चार दिन रहना यहाँ. कर याद अपने राज की, स्वराज निष्कंटक जहाँ. मानव तुझे न याद है तू ब्रह्म का ही अंश है, कुल गोत्र तेरा ब्रह्म है, सब ब्रह्म का तू वंशज है, संसार तेरा घर नहीं. अरे, जगण्यासाठी संसार आहे, संसाराचा खटाटोप जगण्यासाठी आणि हा परमार्थाचा खटाटोप कशासाठी बांधवांनो? जाग होण्यासाठी. की आपण कोण आहे, कुठून आलो, कुठं जायचंय, काय करायचंय, शेवटी काय? धन मिळालं तर परिस्थिती ठीक होईल, पण खरं ज्ञान मिळालं तर मनस्थिती ठीक होईल. धन प्राप्त झालं, संपन्नता आहे, खरं ज्ञान झालं इथं आल्यावर तर जीवनामध्ये प्रसन्नता आहे. आणि तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये प्रसन्नता प्राप्त व्हावी अशा प्रकारची मी भगवंताच्या चरणी, माऊलीदादांच्या चरणी प्रार्थना करतो. रात्री महाराज मला येता आलं नाही. आमचे आदरणीय वंदनीय पूजनीय लक्ष्मण बाबा बंकट स्वामी संस्थान यांचं सुश्राव्य असं चिंतन झालं. महाराज, मी दिलगिरी व्यक्त करतो, तुम्हाला सुद्धा या ठिकाणी नतमस्तक होतो. प्रकाश महाराज, अशाच प्रकारे महाराष्ट्रभर आपल्याकडून ज्ञानदानाचं कार्य व्हावं आणि या जगाचं कल्याण व्हावं, सुख शांती समाधान जगामध्ये नांदावा, अशा प्रकारची मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझं लांबलेलं भाषण गिरी महाराज या ठिकाणी थांबवतो.
यानंतर नियोजित भजनी मंडळीचा हरिजागर होईल. उद्या दिनांक 9 जून सोमवार.